चला तर आज तुम्हाला मागच्या वर्षीसारखं परत नेते भायखळ्यामधील वीरमाता जिजाबाई भोसले वनस्पती उद्यानामधील म्हणजेच आपल्या राणीच्या बागेमधील पुष्पमहोत्सवला. यंदा एकतीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी या कालावधीमध्ये हा पुष्पोत्सव होता. या महोत्सवाचे हे अठ्ठावीसावे वर्ष आहे. दरवर्षी भायखळा येथील वीरमाता जिजाबाई भोसले उद्यानात हा पुष्पोत्सव भरत असतो. हजारो प्रजातीचे रंगीबेरंगी फुले व अन्य वनस्पती त्यांच्या आकर्षक रचना, सजावटे पाहण्याची संधी मला मिळाली व ती मी आज तुम्हाला दाखवते. समृद्ध असा वारसा असलेली वीरमाता जिजाबाई भोसले उद्यान दरवर्षीच येथे पुष्पमहोत्सवाचे आयोजन केले जाते. महानगरपालिका आयुक्त व प्रशासक भूषण गगराणी व अतिरिक्त महानगरपालिका आयुक्त डॉक्टर अमित अमित सैनी यांच्या मार्गदर्शनाखाली व उपआयुक्त चंदा जाधव यांच्या देखरेखीखाली हा पुष्पोत्सव राबवण्यात आला. या पुष्पोत्सवामध्ये अतिशय सुंदर असे देखावे देखील होते. येथे भारताची राष्ट्रीय नदी गंगा नदीचा देखावा देखील अतिशय सुंदर केलेला. तसेच भारतरत्न, भारताचा रुपया, भारताचे चिन्ह अशोक स्तंभ हे देखील अतिशय सुंदर असे फुलांनी सजवलेली प्रतिकृती त्यांनी तयार केलेली. तसेच पुढे हे डॉल्फिन देखील फुलांनी सजवलेले आहे.
भारताचा राष्ट्रीय फळ माहिती आहे ना, आंबा आहे. फळांचा राजा हा आंबा हा देखील फुलांनी सजवलेला आहे. हे बोनसाय बघा किती सुंदर आहे आणि ह्याच्यामध्ये झोका पण लावले आणि माणसं पण बसले त्यांचं काम करत. तुम्हाला माहिती आहे ना, राष्ट्रीय पक्षी मोर आहे. हा देखील फुलांनी सजवलेला आहे. किती छान दिसतो ना हा मोर. हे वॉटरचं रिसायकल कसं करतायत ते दाखवलेलं आहे. या छोटी छोटी प्रतिकृती बघा, तेथे माती वाचवा हा संदेश देखील दिला आहे.
पुष्पोत्सवामध्ये विविध प्रजातीचे फुलं, झाडे, फळांची रोपे, फुलांची रोपे, रंगीबेरंगी फुले, औषधी वनस्पती आदी मिळून सुमारे पाच हजार रोपांचा ह्या पुष्पोत्सवामध्ये समावेश होता.
खूप प्रकारची झाडे हे बोन्सायमध्ये केलेली. चिक्कू, वड, पिंपळ, नीम ह्यासारखी अनेक झाडांचे बोन्साय केलेले. तसेच या बोन्साय झाडांना चिक्कू देखील आलेले. येथे हे क्रेप पेपरपासून बनवलेली फुलं आहे. हे अगदी खरे वाटतात. येथे एक ठाण्यावरनं काकू आलेल्या, त्या क्रेपपासून क्रेप पेपरपासून ही फुलं बनवतात. हे एकदम खरे फुलं असे वाटतात. अतिशय सुंदर पद्धतीने त्यांनी हे क्रेपपासून बनवलेली फुलं या प्रदर्शनामध्ये ठेवलेली. त्या क्रेप पेपरपासून फ्लॉवर बनवायचे क्लासेस देखील घेतात. त्यांचं कार्ड देखील मी या काढून लावलेलं आहे. ठाण्यामध्ये त्यांचे क्लासेस आहे. जर कोणाला लावायचा असेल तर तुम्ही देखील लावू शकतात. मेहेंदळे म्हणून काकू आहेत. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देखील येथे दिसतो. फुलझाडे व फळझाडांच्या प्रदर्शनासोबत उद्यानासाठी म्हणजेच बागकामासाठी किंवा आपल्या घरगुती जे झाडं आहे, रोपं आहे त्यांच्यासाठी लागणारे साहित्य म्हणजेच खतं किंवा थोडे छोटे छोटे अवजारं जे लागतात त्याचे देखील इथे स्टॉल उभारण्यात आलेले. व जे पर्यावरणप्रेमी आहे त्यांना या स्टॉलमुळे खूपच फायदा झाला. त्यांना हवे असलेले फुलझाडं आणि खतं त्यांना विकत येथे घेता येतात. हे दरवर्षी स्टॉल एक्झिबिशनच्या शेवटी लावलेले असतात. मागच्या वर्षी जी होती ते ॲनिमल किंगडम ह्या संकल्पनेवर आधारित हा पुष्पोत्सव होता. विविध रंगबेरंगी फुलांचा वापर करून प्राणी व पक्ष्यांच्या प्रतिकृती साकारण्यात आल्या होत्या. आतापर्यंत पार पडलेल्या पुष्पोत्सवांना जपान, मलेशिया, कॅनडा, मॉरिशस या देशांच्या राजदूतांसोबत विविध क्षेत्रातील दिग्गजांनी भेट दिलेली आहे. विविध फुलांनी सजलेल्या या प्रदर्शनामध्ये भाज्या, पालेभाज्या, धान्य हे देखील होते. सूर्यफूल तसेच दुधी भोपळा, लाल भोपळा, भेंडी, वाल, शिमला मिरची, ब्रोकोली यासारख्या भाज्यांबरोबर शेपू, मेथी, लाल माठ, पालक या देखील पालेभाज्या होत्या. अतिशय सुंदर असं त्यांनी सर्व पालेभाज्या आणि भाज्या लावलेल्या.
इथे औषधी वनस्पती लावलेली व त्याबरोबर औषधी वनस्पतीची माहिती आणि नावं देखील लिहिलेली. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ मला नक्की कमेंटमध्ये कळवा. Thanks for watching.